सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा.
लोकसभा निवडणूक शांततेत पार पडावी यासाठी पंढरपूर शहर पोलिसांनी शहरातील सुमारे सत्तावीस गुंडांचा तडीपारीचा प्रस्ताव पाठविला असून लवकरच ही कारवाई सुरू होणार असल्याने शहरातील गावगुंडामध्ये भीतीचे वातावरण पसरले. तीर्थक्षेत्र असणाऱ्या पंढरपूरमध्ये वाढती गुंडगिरी रोखण्यासाठी आणि लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून पोलीस प्रशासनाने शहरातील अनेक गुंडावर आणि अनेक गुन्हे असणाऱ्या इसमावर तडीपारीची कारवाई करण्याचा प्रस्ताव दिला आहे. अशा तडीपारीच्या कारवाईसाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने सुमारे सत्तावीस लोकांची नावे देण्यात आली आहेत. त्यामुळे पंढरपुरातील गुन्हेगारी विश्वातील गुंडामध्ये तडीपारीची दहशत बसल्याचे दिसते. या कारवाईमुळे बरेच गुन्हेगार शहराबाहेर जाणार असल्याने याचा परिणाम लोकसभा निवडणूक शांततेत पार पडणार असल्याचे दिसून येत आहे.
मनाला जोडणारं घर जगाशी जोडलेलं असावं याच भावनेतलं वृंदावनम हे पुढचं पाऊल. पंढरपूरमध्ये हा प्रकल्प साकारताना आम्ही परिपूर्ण जीवनाचा विचार केला आणि त्यासाठीच निवडलं एक सुंदर असं निसर्गरम्य लोकेशन, जे तुम्हाला बाहेरच्या जगाशी सहजतेनं जोडतं.
इथं पंढरपूर जवळ टाकळी रोडवरती वृंदावन अपार्टमेंट जे डुप्लेक्स बंगलो आहे ते मला पसंत पडले आणि मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार सतरा डिसेंबर पंचवीस डिसेंबरच्या नंतर मी बुक केलं होतं आणि आज दोन हजार अठरा डिसेंबर एंड होतो आहे, त्यामध्येच मला पोझिशन मिळालं. मी इथं राहायला आलो आणि इथलचं वातावरण हंड्रेड पर्सेंट पॉल्युशन फ्री असल्यामुळं मला फारच सुंदर आणि छान वाटलं.
वृंदावनममध्ये आहे भव्य सांस्कृतिक हॉल, मंदिर, सोलर सिस्टीम, लहान मुले व वृद्धांसाठी बगीचा, वॉकिंग ट्रॅक, चोवीस तास सिक्युरिटीची व्यवस्था, सी सी टी व्ही यंत्रणा, ज्येष्ठ नागरिकांसाठी सिट आउट्स या सर्व सुखसुविधा वृंदावनममध्ये उपलब्ध. One B H K row house तसेच टू बी एच के आलिशान रो हाऊस उपलब्ध. आमचा पत्ता वृंदावनम, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क ध्वनी नव्वद अकरा पन्नास अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.